नमस्कार, मी डॉक्टर अमरनाथ काटे, काटे मल्टी होमिओपॅथी नेवासा. मणक्याचे त्रास आणि सांध्याचे त्रास या संदर्भात होमिओपॅथिक शास्त्रानुसार उपचार करताना रुग्णांना जे काही समाधानकारक फरक पडतात ते नेहमी आम्ही आमच्या सोशल मीडियामार्फत आपणापर्यंत पोहोचवतो, जेणेकरून इतरांना त्याचा फायदा होईल आणि ऑपरेशन टाळता येतील. अशीच प्रतिक्रिया आपण आज घेणार आहोत श्री रवींद्र विनायक खताळ, जे की हिवरेगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथून आलेले आहेत. आज एक वर्षाने मला ते भेटत आहेत उपचाराच्या. त्यांच्याशी आपण चर्चा करूया, त्यांनी काय त्रासासाठी उपचार केले होते आणि ते सध्या कसे आहेत. रवींद्र सर नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, काय त्रास होता तुम्हाला?
अ, मला साधारण एक अ, उजवा आपला खुबा असतो का,
उजवा खोबा. हां, उजवा.
हां, बॉलचा एक त्रास होता. उठ उठा येत नव्हतं मला, बसा येत नव्हतं, चालताना त्रास होता.
बरं. हां.
पाच सहा महिने मी आ, झोपूनच होतो म्हणजे असं.
अच्छा, बरं. त्याचं काय निदान झालं होतं?
त्यानंतर
त्यांनी का काय तपासणी केली होती तुमची?
त्यानंतर आम्ही अ, सातारच्या एका ना दवाखान्यात गेल्यानंतर त्यांनी आमचा एम आर आय केला आणि मला खुब्याचा बॉल चेंज करण्यासंदर्भात माहिती दिलेली.
हं. बरं, काय कारण झालं होतं? काही कोविड वगैरे झालं होतं?
कोविड झाला होता मला.
कोविड झाला होता.
हं.
त्यानंतर तुमचा उजवा खुब्याचा बॉल.
त्यानंतर उजव्या खुबाचा प्रॉब्लेम झाला.
बरं, मग तुम्हाला साधारणतः सेकंड स्टेजमध्ये तुमचा बॉल होता, लवकरच डिटेक्ट झालं ते तुमचं.
हो.
मग तुम्ही त्यासाठी जे उपचार घेऊन त्याचा फरक पडत नव्हता.
नाही, मी एक दोन तीन महिने उपचार घेतला.
बरं, हां.
ते नुसतं ते आपलं ते जोपर्यंत औषध चालू आहेत तोपर्यंत त्रास कमी व्हायचा आणि औषध बंद केलं की जास्त प्रमाण व्हायचं उलटं.
हं. बरं, तुम्हाला माझ्याबद्दल कुठून कळलं?
मी असंच एक एका पाहुण्यांनी बी मला तुमचं सांगितलं, त्यानंतर मी तुमचे व्हिडिओ बघितले आणि व्हिडिओ बघितल्यानंतर मी इकडे यायचं ठरवलं.
हां, बरोबर. इकडे आलात. बरं, मग तुम्ही किती महिने उपचार घेतलात माझ्याकडे साधारण?
अं, आपल्याकडे मी तीन महिने उपचार घेतला पहिल्या दोन हजार तेवीसमध्ये आणि पहिल्या महिन्यात मला चांगला फरक पडला.
दोन हजार तेवीसमध्ये. बरोबर
नंतर मी स्वतःहून दोन वेळा इथे आलो तीन महिने.
बरोबर. मग तीन महिन्यानंतर आपण तुमचे उपचार थांबवले.
हो.
बरं, त्यानंतर किती आज किती दिवसानंतर मला भेटताय तुम्ही?
आज एक वर्ष पूर्ण झालं उपचार थांबून.
बरं,
आज आज अखेर मला काहीही त्रास नाही आणि कोणतीच गोळी मी खाल्ली नाही, कुठलंही औषध नाही, काहीही नाही, सर्व व्यवस्थित पूर्ण.
कुठलेही औषधं लागत नाहीत, तुम्ही व्यवस्थित आहे, तुम्ही चालू बसू उठू शकता व्यवस्थित?
आणि अ, विशेष म्हणजे मी पहिले सहा महिने काम करत नव्हतो, आता मी सगळं काम करतोय.
अच्छा, हां. अरे वा, बरोबर.
असं नाही की की काहीच नाही.
म्हणजे तुम्ही काय सांगाल की हा तात्पुरता फरक आहे की दीर्घकाळ तुम्हाला पडलेला फरक आहे?
नाही नाही, आता हा दीर्घकाळच की तात्पुरता ते त्या दवाखान्यातला आणि तुमचा फरक जास्तच म्हणजे आम्हाला आहे.
बरोबर बरोबर आहे.
त्यावेळेस आम्हाला कसं होतं, तात्पुरता म्हणजे एक चार पाच दिवस बंद व्हायचं, परत महिन्यानं त्रास चालूच व्हायचा.
बरोबर बरोबर
पण आता मी तुमच्याकडे येऊन एक वर्ष झालं, पण मी एक ही गोळी घेतलेली नाही आणि मला कसला त्रास बी झालेला नाही.
बरोबर आहे. हां, बरोबर आहे. मग तुमचा हा फरक बघून तुम्ही मला आज दुसरे दोन रुग्णही घेऊन आलेले आहात.
हो, माझे एक मेहुणे आणलेत आणि अ, माझ्या सासूबाई त्यांना बी आणले.
हां, बरोबर. मग इतर रुग्णांना तुम्ही काय सांगाल ज्यांना ऑपरेशनची घाई केली जाते किंवा असं?
नाही, त्यांनी ऑपरेशन हा पर्याय त्यांनी करूच नाही माझ्या तर म्हणणे.
हं, हं.
त्यांनी आपलं सदर आपल्याकडे येऊन उपचार पद्धती केली तर, विशेष करून तरुणांनी, जेणेकरून त्यांचं ऑपरेशन टाळता येईल.
विशेष करून तरुणांना. बरोबर.
धन्यवाद रवींद्र सर.
ओके, धन्यवाद.
नक्कीच मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या काटे होमिओपॅथीच्या उपचार पद्धतीचा इतरांना फायदा करून द्यावा, जेणेकरून असंख्य रुग्ण त्रासमुक्त तर होतच आहेत, तर ऑपरेशनही टाळत आहेत, पैशाचा अपव्ययही टाळतात आणि लवकरात लवकर फरक या रुग्णांना होत आहेत. म्हणून सांधेवात असो, आमवात असो, इतर स्पाईनचे त्रास असोत, मणक्यात गादी दबणे, नस दबणे असे प्रकार असो, यामध्ये खूप चांगल्या रीतीने दीर्घकाळ टिकणारा फरक हा रुग्ण अनुभवतात. नक्कीच माझा पत्ता आहे काटे मल्टी होमिओपॅथी, ज्ञानेश्वर महाविद्यालय परिसर, नेवासा फाटा रोड, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. तसेच माझी दुसरी शाखा अहिल्यानगर म्हणजेच पूर्वीचे अहमदनगर येथे आहे. आपण तेथे सावेडी येथे ऑरम बिझनेस हब, सहावा मजला, सहाशे एक ऑफिस, या ऑफिसला मला भेटू शकता. नव्वद शहाण्णव एकतीस बहात्तर नव्वद या नंबरवरती आपण आपले रिपोर्ट्स व्हॉट्सअप करू शकता. याच नंबरवरती संध्याकाळी सहा ते आठ या वेळेत माझं फ्री कन्सल्टेशन कॉल करून घेऊ शकता आणि याच नंबरवरती ऑन ऑन अपॉइंटमेंट मला भेटू शकता. धन्यवाद.